आमचे सवंगडी भाषा प्रभू बोलू शकतो आपण त्यांना मराठीतून. खूप चांगले संवाद साधतात कधी पण आणि त्यांना कधीतरी नेहमीच नेचरचं खूप आवड असते आणि त्याच नेचरमध्ये ते सध्या आले आहेत. तसं तेच नेचर आहे ते महाराष्ट्रात लाभलेलं आहे कास पठार. तर त्याबद्दल त्यांनी थोडंसं मन खुलं करावं.
तर नमस्कार मंडळी, सगळ्यात प्रथम विजय सर धन्यवाद, मी ही संधी दिल्याबद्दल. आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेपर्यंत मी हा मेसेज पोहोचू इच्छितो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपण शाळेमध्ये आणि आपण ऐकलंय की निसर्ग हा आपला मित्र आहे, निसर्ग हा देव आहे, निसर्गाचं सानिध्य, निसर्गामध्ये एक वेगळी ताकद आहे. तर निसर्गाचं खरं रूप काय हे आज इथे जेव्हा आम्ही कास पठारावरती आलो तर आपण बघू शकता चारी बाजूला इतकं सुंदर आणि इतकं रम्य वातावरण आहे की निगेटिव्हिटी, एन्झायटी या सगळ्यांसाठी कोणालाही कोणत्या प्रकारच्या गोळ्या खाण्याची गरज नाही. ज्याला असं वाटतं की सगळं संपलंय त्यांनी एकदा बॅकपॅक करावी, मित्रांना सोबत घ्यावं आणि नक्की फिरायला यावं. मी संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेला आपल्या चॅनलच्या माध्यमातून हे आवाहन करू इच्छितो की आपण इकडे यावं, भेट द्यावी, आपल्या परिवारालाही घेऊन यावं, मित्रमंडळीला घेऊन यावं, स्वच्छता राखावी, सगळे नियम जे आहेत, रोडचे जे नियम आहेत, जे ट्रॅफिकचे नियम आहेत, सेफ्टीचे नियम आहेत, ते आपण सगळ्यांनी व्यवस्थित फॉलो करावे आणि आपण हा निसर्गाचा जो आनंद आहे ना तो नक्की घ्यावा. इकडे बघा, हा देव असतो तर खूप झाडे लावली असती, मग ऑक्सिजनसाठी का नाही? तर हेच आपल्याला महत्वाचं आहे. आता वेदर खूप छान आहे, वातावरण खूप छान आहे आणि आपण सगळ्यांनी एक तरी झाड लावावं हे सुद्धा मी संपूर्ण महाराष्ट्राला या चॅनलच्या माध्यमातून, मिस्टर विजय पाटील यांच्या माध्यमातून आवाहन करू इच्छितो. आणि इथे मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.